हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आज आपण परत आलो आहोत जगन्नाथ पेडणेकरांचा एक व्हिडिओ घेऊन. आज आपण बघणार आहोत त्यांच्याकडचे चांदीचे देवाची जी भांडी असतात आणि देवासाठी जे लागणारे आयटम्स असतात ते. आणि ह्या आधीचे दोन व्हिडिओज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. ते म्हणजे एक कमी ग्राममध्ये ज्वेलरी कशी आणि कोणती आहे ती, आणि तुम्हाला हेवी मंगळसूत्र वगैरे किंवा heavy jewellery, real diamond jewellery ह्याचा व्हिडिओ पण अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याच्या लिंक्स देते, तुम्ही नक्की बघा. आणि त्यांच्याकडे एक खूप सुंदर अशी scheme आहे, सुवर्ण ठेव योजना म्हणून, म्हणजे आपण त्याला बी सी म्हणतो, ती योजना ती तुम्ही नक्कीच ऐका आणि खूप छान बेनिफिट आहे त्यांच्याकडे. चला तर मग बघूया ह्यांच्याकडे आता आपण चांदीच्या भांड्यांमध्ये, देवाच्या पूजेच्या भांड्यांमध्ये काय काय वस्तू आहेत आणि कशा आहेत, डिझाईन्स किती युनिक आहेत ते. हा जो व्हिडिओ होता हा होता कमी ग्राममध्ये आपल्याला काय काय मिळते ज्वेलरी, म्हणजे बांगड्या आहेत, नेकलेस आहेत, सर्व काही, तोडे पण ह्यांच्याकडे खूप कमी ग्राममध्ये अवेलेबल आहेत. तसंच मंगळसूत्र चार ग्रामपासून सुरू आहे. तुम्ही जसं बनवायला देणार तसं रेडी पण त्यांच्याकडे असतं. चला तर मग आपण आता बघूया पूजेची, देवाची भांडी आणि आपण कमी बजेटमध्ये कोणाला गिफ्टिंगमध्ये काय काय आयटम्स देऊ शकतात. चला तर मग चांदीच्या आयटम्समध्ये पण आपल्याला पूजेचं पूर्ण साहित्य इथे मिळणार आहे, म्हणजे पूर्णच आहे सर्व ह्याच्यामध्ये आपल्याकडे आहे.
कलश आहे, फळी पंचपात्र आहे, निरांजन आहे, दिवा आहे, फॅन्सी दिवा आहे, धुपारत आहे, हा बाऊल आहे छोटासा प्रसाद वगैरे ठेवण्यासाठी, हळदी कुंकवासाठी वाटी, टिपिकल आपली पारंपरिक पद्धतीची जी कुयरी येते हळदी कुंकवासाठी.
कलश आहे, ही ओपन करून दाखवता येईल का कशी आहे ती?
हा हो येईल ना, त्या पद्धतीची ओपन करून दाखवता येईल.
ओके, कासवाच्या शेपची आहे ही आणि सुंदर अशी मस्त हळदी आणि कुंकू, हळद आणि कुंकू ठेवायला आणि गिफ्टिंगला वगैरे द्यायला पण छान आहे. लग्नामध्ये वगैरे कोणाला तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर एक सुंदर अशी डिझाईन आहे कासवाची. तरी काय रेंजला पडेल ही?
ही आहे वजन याचं बत्तीस ग्रॅम वजन आहे, साडेतीन हजाराच्या रेंजमध्ये जाईल.
म्हणजे तो सोन्याचं देणं आपल्याला शक्य होत नाही आणि हे कसं हळदी कुंकवाचं आपल्याला रेग्युलर यूज होतं, त्यामुळे हे आपण गिफ्टिंगसाठी देऊ शकतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला साईजेस वेगवेगळ्या मिळतील.
वेगवेगळ्या मिळतील.
ही कोणती साईज आहे? मीडियम साईज आहे, मीडियम साईज.
ही मीडियम साईज आहे, लार्ज येते मोठी आणि एक स्मॉल साईजचा येतो याच्यामध्ये.
ह्याच्यापेक्षा लहान साईज, ओके, म्हणजे ह्याच्यात चार साईजेस मिळतील की तीन?
तीन चार साईज येतात आणि वेटनुसार कुणाला जर मोठा हवा असेल तर कस्टमाइज करून पण देतो आम्ही.
तीन चार साईजेस ह्याच्यामध्ये मिळून जातील. ओके, म्हणजे मग हे एक छान असं आयटम आहे. प्लस ही आपली टिपिकल अशी कुयरी टाईपवाली, ही कधीपासून खूप आधीपासून चालू आहे. हे पण तुम्हाला जसं पाहिजे तसं तांदूळ, हळदी हळद आणि कुंकू ठेवायला ही पण तुम्ही गिफ्टिंगसाठी वापरू शकता.
अगोदरपासून आहे.
आपल्या देवाऱ्यामध्ये लिहू ठेवू शकता, हळदी कुंकवासाठी आपल्या घरी वापरू शकता. तर ही पण ह्याच्यामध्ये पण किती साईज येतात?
ह्याच्यामध्ये पण येतात small size, medium size, large size, मोठी साईज, वेगवेगळ्या साईज येतात ह्याच्यामध्ये.
अशा वेगवेगळ्या साईजेस येतात. तर ही पण तुम्ही कोणाला एक गिफ्ट द्यायला वगैरे कामाला येईल, आपल्या घरच्यासाठी पण खूप छान वाटेल. पण ही कशी गिफ्टिंगला हे डिझाईन छान वाटते ना, म्हणून मी म्हटलं की ही गिफ्टिंगला छान वाटेल. ही पण आहे, हे पण छोटंसं तुम्ही कोणाला गिफ्ट द्यायला की आपल्या घरच्यासाठी, ह्याच्यात पण साईज येतात ना.
ह्याच्या ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन आहेत, वेगवेगळ्या साईज आहेत. आणि हे कसं हे दोन याचं आहे, याच्यामध्ये तीन चार याचं पण भेटतं.
ओके, आणि ह्याच्यामध्ये एक मोराचं होतं ते,
पिकॉक पॅटर्नमध्ये अशा टाईपमध्ये आहे.
ओके, पिकॉक पॅटर्नमध्ये ह्या टाईपमध्ये पण आहे. हे पॉलिश करून मिळेल तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये पण साईजेस आहेत, मोठी लहान वगैरे अशी फॅन्सी.
हो,
हे किती ग्राममध्ये बसतं तरी?
हे आहे पंचवीस ग्रॅममध्ये आहे.
पंचवीस ग्राममध्ये. तरी चांदीचा भाव काय आहे?
दोन अडीच हजाराच्या रेंज. आजचा भाव आहे शहाऐंशी हजार किलोचा आहे, शहाऐंशी हजार.
किलोचा भाव आहे. ओके, आजचा भाव हा प्रत्येक वेळेला सोन्याचा आणि चांदीचा भाव जो आहे तो चेंज होत राहतो, त्यामुळे तुम्ही जेव्हा याल तेव्हा जो रेट असेल त्याप्रमाणे तुम्हाला मिळून जाईल.
वेगवेगळा चेंज होत राहतो.
ही आहे पंचारती आणि वजन आहे ना खूप,
हां, ही पंचारती आहे जवळजवळ एकशे पन्नास ग्रॅमची आहे
एकशे पन्नास ग्रामचं हँडल वगैरे मस्त दिलेलं आहे. आपण कोण
आणि कोरीव काम आहे. डिझाईन तुम्ही बघाल तर एकदम कोरीव डिझाईन केलेली आहे.
हो कोरीव डिझाईन केलेली आहे एकदम अशी. आणि ही तुम्ही कोणालाही देवळामध्ये वगैरे गिफ्ट देऊ शकता किंवा अधिक महिन्यामध्ये जावयाला दिवा द्यायचा असतो वगैरे असं जेव्हा असतं त्यावेळेला तुम्ही अशी पंचारती किंवा असे हे छोटे छोटे जसे तुमच्या बजेटमध्ये बसेल तसे हे दिवे तुम्ही देऊ शकता. ह्याच्यामध्ये लामण दिवा पण आहे आपल्याकडे.
ह्याच्यामध्ये लामण दिवा पण येतो,
हो, ह्याच्यामध्ये लामण दिवा पण येईल, म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं वजनावरती इथे मिळून जाईल हा लामण दिवा.
अशा पद्धतीचा येईल तो लामण दिवा एकंदरीत.
हा बघा, हा असा लामण दिवा साईजेसमध्ये तुम्हाला मिळून जाते.
ह्याच्यामध्ये साईज मोठी पाहिजे असेल तर मोठी मिळेल, छोटी पाहिजे छोटी मिळेल. आणि हा अगदी पंच्याऐंशी ग्रॅमचा आहे आता सध्या.
ओके, पंच्याऐंशी ग्रॅमचा हा लामण दिवा आहे. आणि अशी बरीच व्हरायटी आहे. ताम्हणामध्ये पण आपल्याला वजनानुसार ताम्हण मिळेल, साईजनुसार ताम्हण मिळेल. तर आपण छोटं मोठं असं आता हे आपण बघितलं, हे सर्वात मोठं ताम्हण आहे. आता इथे बघूया आपण, हे मीडियम साईजचं ताम्हण आहे, त्यानुसार तांब्या पण छोटा आहे.
याच्यामध्ये हां ह्याच्यामध्ये कसं इंचेस वाईज त्याची साईज येते. कुणाला पा सहा इंचाचं हवं असतं, आठ इंचाचं, बारा इंचाचं, पंधरा इंचाचं, त्या हिशोबाने त्याचं वजन जसं येईल लांब घ्या.
पण ही जी आपण फर्स्ट बघितली ही नॉर्मल साईज आहे ना, ही नॉर्मल साईज आहे.
नॉर्मल साईज आहे,
पण कोणाला जर छोटी साईज पाहिजे असेल, बजेटमध्ये बसत नसेल तर gifting वगैरे पाहिजे असेल तर ही मीडियम साईज आहे.
बरोबर.
त्यानुसार तुम्हाला तांब्या पण थोडासा मीडियम साईजमध्ये येईल, सगळंच मग छोट थोडंसं मीडियम साईजवाला येईल.
बरोबर.
पळी आणि हे वगैरे सर्व. ओके, हे सर्व सेट जसं हे शोचे दिवे हे लग्नामध्ये वगैरे gifting द्यायला किंवा रिटर्न गिफ्ट्स म्हणून लग्नात gifting द्यायला वगैरे.
या दिव्याला पर्टिक्युलर नाव आहे देवदास दिवा म्हणून आहे.
हा कितीचा आहे तरी? देवदास दिवा.
देवदास दिवा म्हणून वापरला जातो, हा बोलला जातो.
ह्याच हा काय ग्रॅमचा आहे?
हा आहे अगदी चौदा ग्रॅमचा आहे, तरी साधारणतः एक सोळाशे सतराशेच्या रेंजमध्ये येईल.
तरी कितीला पडेल हा? ओके, म्हणजे गिफ्टिंगसाठी याच्यापेक्षा छोटे छोटे दिवे वगैरे पण यांच्याकडे आहेत, तर ते तुम्हाला तुमच्या बजेटनुसार तुम्ही गिफ्टिंगला देऊ शकता.
ह्याच्यामध्ये पण छोटा मिळणार.
ही मीडियम साईज होते, सर्व मीडियम साईजचं. ही जी आहे ती सर्वात लहान साईज आहे ताम्हणाची. तर ही काय लेंथ आहे ह्याची? म्हणजे
ही आहे पाच साडेपाच इंचाचा आहे.
साडेपाच इंचाची आहे. त्यानुसार तुम्हाला तांब्या आणि सगळं इथे त्याला मॅचिंग असं मिळू शकेल. जर तुम्हाला तांब्या मोठा पाहिजे तर तो पण मिळू शकेल. पूर्ण सेट तुम्हाला जशा प्रकारे, जशा वेटमध्ये, जशा तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हा सेट पूर्ण घेऊ शकता. अंदाणासाठी किंवा मुलीला आपण लग्नामध्ये देतो, तांब्याचं देतो, तर आपण हे इथे चांदीचं जर द्यायचं असेल तर सुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि एकदम प्युअर अशी क्वालिटी आहे आणि वजन आहे, असं हलकं वगैरे हे ठेवतच नाही, असं मजबूत आणि चांगलं चांगलीच वस्तू ह्यांच्याकडे आहे.
चांदी पण आपली आहे ती नाईन नाईन टू फाय टचची आपण चांदी चांगल्या क्वालिटीची वापरतो. आणि याच्यामध्ये झालं, हा झाला आपला युटन्सिल्समध्ये. बाकी कॉईन पिनमध्ये पण आपल्याला पाहिजे तर कॉईन्स वगैरे पण आपण ठेवतो.
कॉईन्स वगैरे पण आहे. ओके, आपण ते पण बघूया, कारण सोन्याचे कॉईनबरोबर कोणाला जर चांदीचे कॉईन किंवा गिफ्टिंगसाठी वगैरे चांदीचे कॉईन्स वगैरे लागतात, त्याच्यासाठी दिवाळीसाठी वगैरे कोणी कोण गिफ्ट देतं त्यासाठी पण खूप छान मिळू शकेल.
चांदीचे कॉईन पण घेतात. राईट, बरोबर.
वेगवेगळ्या डिझाईन्सचे आणि वेगवेगळे साईजेसचे, थोड्या छोट्या ग्राममध्ये, जास्त ग्राममध्ये जसे दिवे पाहिजेत तसे तुम्हाला इथे मिळून जातील. इथे तुम्हाला कासवाच्या डिझाईनमधलं जे हळदी कुंकवाचं होतं त्याच्यामध्ये ह्या साईजेस अवेलेबल आहेत. हळदी कुंकवाचंच आहे, फॅन्सी असं वेगळं. आरशामध्ये वगैरे गिफ्ट देण्यासाठी चांदीची वाटी आणि चमचा, तुम्हाला जशी साईज पाहिजे, जशी डिझाईन पाहिजे तसा मिळून जाईल. चमचा पण तुम्हाला लहान मोठा जसा पाहिजे तसा मिळून जाईल बाळाला भरवण्यासाठी. ही छोटी वाटी आहे, छोटा चमचा, प्युअर चांदी एकदम छोटा चमचा, डिझाईनवाले पण आहेत. जसं हे बाळाला खेळण्यासाठी म्हणजे खेळवण्यासाठी ॲक्च्युली असे घुंगरूवाले आयटम्स पण आहेत चांदीचे. हे आपण गिफ्टिंगला बारशामध्ये वगैरे देऊ शकतो. आणि शिटी पण आहे त्याला ॲक्च्युली, ह्याला पण शिटी पण आहे, शिटी वाजवू शकता तसं आहे. अशी बरीच व्हरायटी आहे इथे. चमच्यामध्ये पण आपल्याला बरीच डिझाईन्स आणि व्हरायटी आहे, मोठे छोटे फोक्स पण आहेत.
गिफ्टिंगच्या हिशोबाने मोठे चमचे पण आहेत. असं सर्व व्हरायटी इथे आहे अवेलेबल. गणपती आणि देवीसाठी वगैरे तुम्हाला जर मुकुट पाहिजे असतील तर ते गोल्डन कलर म्हणजे कवर केलेले आणि चांदीचे कवरवाले पण इथे अवेलेबल आहेत. चांदीचे, प्युअर चांदीचे. साठी नेकलेस आणि तुम्हाला दुर्वांचा हार वगैरे पाहिजे असेल तो पण इथे अवेलेबल आहे. चांदीची शंकराची पिंडी पण आहे, त्याच्यावरती मस्त नाग आहे आणि खूप छान अशी वजन आहे ही. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये छोटी मोठी अशी इथे अवेलेबल होऊन जाईल. आणखीन कोणते गणपतीची मूर्ती वगैरे सगळं आहेत ना?
हो,
आणि कोणते कोणते देव आहेत?
गणपतीची मूर्ती आहे, अन्नपूर्णा आहे, बाळकृष्ण आहे.
हे सगळं काही इथे मिळून जाईल. देवाच्या जे मूर्ती आहेत ते तुम्हाला इथे मिळून जातील. चांदीची अशी गुढी आहे यांच्याकडे, छान वाटलं मला एकदम आयटम सुंदर आहे. gifting वगैरे छान ऑप्शन आहे. चांदीचा दिवा आहे, म्हणजे आपला जसा पितळेचा दिवा असतो असा काचेवाला, असा हा काच ठेवून विझू नये म्हणून असा हा चांदीचा दिवा आहे. हा बघा मस्तपैकी. हा
वन सेवन्टी टू ग्रॅमचा आहे, जवळजवळ हां साडेसात सा सतरा साडेसतरा हजारापर्यंत जाईल.
वन सेवन्टी टू ग्राम. Okay ओके. समया पण तुम्हाला असं अँटिकवाल्या पण अशा बघा, अँटिक डिझाईनवाल्या अशा पण मिळतील आणि साधी आपली जी समई असते त्या टाईपमध्ये पण मिळेल. वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे, खूप डिझाईन्स आहेत,
ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला भेटणार, जी पाहिजे ती साईज मिळणार तुम्हाला.
जी पाहिजे ती मिळेल. हे आपल्याला जर gifting वगैरे कोणा कोणत्याही प्रोग्रामला जायचं आहे, ओपनिंगच्या वगैरे, त्यासाठी हे सोन्याच्या गणपतीची फ्रेम आहे. असे बऱ्याच देवांच्या अशा लक्ष्मीची फ्रेम आहे, यंत्र आहे, अशा फ्रेम्स आपल्याला मिळू शकते. तुम्हाला मुकुटमध्ये पण व्हरायटी मिळून जाईल इथे. असे प्लेट्स वगैरे पाहिजे असतील तर त्या पण.
हे देवासाठी पूर्ण चांदीचं आहे. किती वजन असेल तरी याचं? बरंच असेल ना? ग्रामचं, एट हंड्रेड ग्रामचं आहे हे. किट्स पण पाहिजे असतील तर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. ग्लासेस वगैरे जरी पाहिजे असतील लहान मुलांना किंवा नैवेद्यासाठी वगैरे चांदीचे तरी मिळून जातील, पण आहेत अवेलेबल. मामा किंवा असे प्रसादासाठी वगैरे वेगवेगळ्या सायझेसमध्ये तुम्हाला प्लेट्स पाहिजे असतील तरी मिळतील. परत हे देवाचे झुमर आहेत वरती लावायचे, हे पण मिळतील. साठी द्यायला कॉईन्स अवेलेबल आहेत. दिवाळीमध्ये वगैरे आपल्याला गिफ्टमध्ये कॉईन्स देतात काही शॉप्सवाले वगैरे, एवढ्याची खरेदी करा तर एक कॉईन मिळेल वगैरे. तर ते हे वेगवेगळ्या साईजेसमध्ये कॉईन्स कोणाला गिफ्टमध्ये पण देतो, कधी कधी रिटर्न गिफ्टमध्ये पण देतो, ओपनिंगला देतो, तेव्हा हे मस्त आयडिया आहे. हा असा एक अँटिक दिवा आहे.
नमस्कार, मी राजेंद्र वल्लार, जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्समध्ये गेले पाच सहा वर्ष झाले मी काम करतोय. आणि इकडे एक आपली स्कीम आहे सुवर्ण संचय योजना म्हणून. ही स्कीम दहा महिन्याची स्कीम आहे. दहा महिने तुम्हाला पेमेंट करायचं आहे, एक महिना आमच्याकडून तुम्हाला बोनस स्वरूपात मिळतो. एक एक्झाम्पलसाठी दर महिन्याला तुम्ही दोन हजारची, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, नॉर्मली पाच हजारची जरी केली स्कीम तर दहा महिन्याचे पन्नास हजार तुमचे जमा होतील आपल्याकडे. पाच हजार आमच्याकडून तुम्हाला बोनस स्वरूपात मिळणार. असे पंचावन्न हजारमध्ये काही दागिना घेऊ शकता तुम्ही. पेमेंटचा ऑप्शन सुटेबल दिलेला आहे आपल्याकडे. ऑनलाईन पेमेंट करू शकता तुम्ही, चेक पेमेंट आहे, कॅश पेमेंट आहे. पेमेंट प्लस पॉईंट हा आहे की एक ते तीस मध्ये कधीही पेमेंट करू शकता तुम्ही. तर चांगली स्कीम आहे, एकदा गुंतवून बघा तुम्ही. रेग्युलरली आपल्याकडे जे कस्टमर आहेत ते ह्या स्कीमच्या मार्फतच आपल्याशी जुडले गेलेले आहेत. तर तुम्ही पण एकदा नक्की या.
म्हणजे काय होतं ना की एकदम असं नाही जमत काहींना, तर ह्या स्कीममुळे हा फायदा होतो की तुम्ही आपल्या मुलांसाठी वगैरे असा किंवा आपल्यासाठी असा मोठा असा दागिना, छोटा मोठा जो पण आहे तो दागिना आपण बनवू शकतो.
होऊ शकतो, बरोबर बनवू शकतो.
तर ही स्कीम खूप छान स्कीम आहे, ह्याचा सगळ्यांनी बेनिफिट घ्या. सगळ्या ब्रांचेसला अवेलेबल आहे ही स्कीम.
सगळ्या ब्रांचेसला अवेलेबल आहे.
ओके, तुम्ही तुमचे किती ब्रांचेस आहेत?
ट्वेंटी आउटलेट आहेत आपले.
ट्वेंटी Outlets आहेत आणि ट्वेंटी आउटलेट्समध्ये सगळीकडे ही स्कीम अवेलेबल आहे. तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन जर पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ह्याचे नंबर्स सगळ्या ब्रांचेसचे देते, आउटलेट्सचे, तुम्ही तिकडे कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं नाव नोंदवू शकता. म्हणजे दहा महिने आम्ही भरायचे आहेत आणि अकरावा महिना तुमच्याकडं, म्हणजे मग आपल्याला बेनिफिटच आहे आणि आपले कॅश, आपले पैसे सेफ राहतील.
एक महिना आमच्याकडून एक्स्ट्रा मिळणार तुम्हाला. आणि
आणि एक आणखीन प्रश्न की जो त्या महिन्यामध्ये, लास्ट महिन्यामध्ये जो भाव चालला असेल त्या भावाने आपल्याला ज्वेलरी मिळणार?
हो हो त्या भावाने मिळणार, पण असं कंपल्सरी नाही की तुम्हाला अकरा महिन्यात घ्यायचंच आहे. सपोज तुम्हाला वाटलं की अकरा महिन्यात थोडासा रेट आम्हाला जास्त वाटतो, एक दोन महिने आम्ही रेटची थोडीशी वाट बघेन, त्याच्यानंतर आम्ही पर्चेसिंगचा काही प्लॅनिंग करेन, तर कंपनी कन्सिडर करते, करू शकता तुम्ही.
तसंही चालतं. ओके.
हो हो
आणि दुसरा प्रश्न म्हणजे पण मग ज्वेलरीज घ्यायला लागणार की कॅश पण रिटर्न मिळू शकेल.
ही स्पेस नाही, ही स्पेशली स्कीम जी आहे ना ज्वेलरीसाठीच आहे, म्हणजे दागिन्यांसाठीच इन्व्हेस्टमेंटसाठी स्कीम आहे ही. याच्यामध्ये कॅश रिटर्न वगैरे नाही मिळणार.
आणि मजुरीवरती वगैरे काही डिस्काउंट मिळणार आहे?
मजुरीवरती त्यावेळी जी ऑफर असेल किंवा मजुरीमध्ये आपला पाच टक्के ते दहा टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट तुम्हाला ॲडिशनल बेनिफिट म्हणून मिळतो.
पण सुंदर ऑफर आहे आणि मी तर इकडे जॉईन होणारच आहे, आज आली आहे तर. आणि मी पण म्हणजे माझ्या मुलीसाठी किंवा माझ्यासाठी काहीतरी छोटं मोठं दर वर्षाला एक वस्तू येऊन जाईल या हिशोबाने मी करेल.
नक्की नक्की नक्की.
किंवा कॉईन पण आपण घेऊ शकतो की ज्वेलरी?
ही ज्वेलरीसाठी स्पेशली स्कीम आहे, पण कॉईन याच्यामध्ये कसं आहे, बाकी ठिकाणी कुठेही मार्केटमध्ये आता चौकशी कराल तर कॉईन हे कोणीही प्रोव्हाइड नाही करत या स्कीम तर्फे, पण आपली कंपनी आहे, आपला ब्रँड आहे, तो प्रोव्हाइड करतो. फक्त बेनिफिटचं बेनिफिट जो आहे तो थोडासा ज्वेलरीच्या तुलनेत कमी आहे. जर ज्वेलरीला हंड्रेड पर्सेंट मिळत असेल तर कॉईनसाठी थर्टी पर्सेंट बेनिफिट आम्ही देतो, पण देतो नाही असं नाही, कस्टमरच्या सोयीनुसार आम्ही देतो ते.
Okay, thank you so much. खूप छान ऑफर आहे. आणि उद्या नमस्कार महेश सर.
नमस्कार,
हां, आपण हे मॅनेजर आहेत Virar ब्रांचचे.
माझं नाव महेश लांजेकर. आमची ही जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स हे आमचं एकोणीसशे पासष्टपासून आमचे जे मालक भाई म्हणजे ज्यांचं नाव जगन्नाथ गंगाराम पेडणेकर हे स्वतः ह्यांनी स्थापन केलेली ही संस्था आहे. आणि त्यांनी छोट्याशा ह्याच्यातून पिढीतून आज मोठा वटवृक्ष उभा केलेला आहे. आज त्यांच्या मागे आज त्यांचे मुलगा आनंद साहेब पेडणेकर हे आज सांभाळतात सगळं आणि त्यांनी पण त्या जोमाने सगळं वाढवलेलं आहे, त्यांच्यात भर घातलेली आहे. आज आमच्या वीस आउटलेट आहेत, म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रात अठरा आणि गोव्यात दोन अशा वीस आउटलेट आमच्या आहेत. आणि त्याच्यात तुम्हाला कुठेही सुवर्ण संचय तुम्ही कुठेही चालू करू शकता, कुठेही पैसे भरू शकता, कुठेही तुम्ही त्याची खरेदी करू शकता. त्यासाठी तुम्हाला असं काही पर्टिक्युलर एखाद्या ब्रँचमध्ये जायची गरज नाही आहे. तुम्ही जिथे राहत असाल तिथून तुम्ही घरातून, तुमच्या ऑफिसमधून कुठेही पेमेंट करून तुम्ही कुठला तुमच्या तुमचं गाव तिथे असेल, तिथे आमची शाखा असेल तर तिथे तुम्ही खरेदी करू शकता.
Okay, thank you so much. आणि माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
ह्या बी सीचा बेनिफिट सर्वांनी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि ह्या आधीचे दोन व्हिडिओ पण नक्कीच बघा, खूप छान व्हिडिओज आहेत. चला तर मग bye bye. Shri Swami Samarth. Take care.